TET-EXAM मोठा निर्णय. टीईटी शिवाय शिक्षकांना पदोन्नतीवर बंदी, म्हणजे प्रमोशनवर बंदी आलेली आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर या बढत्या स्थगिती करण्यात आलेल्या आहेत. टाइम्स नाव मराठी यावर आलेली ही बातमी आहे. TET exam update. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या वर्गामध्ये अध्यापन करणाऱ्या जिल्हा परिषद, खाजगी प्राथमिक तसेच अनुदानित माध्यमिक शाळातील शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य ठरवण्यात आली आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर आता फक्त टीईटी पात्र शिक्षकांनाच मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकारी या पदावर पदोन्नती मिळू शकणार आहे. ज्या शिक्षकाकडे पदोन्नतीसाठी आवश्यक सेवा ज्येष्ठता आहे पण टीईटी पात्रता नाही, त्यांना पदोन्नती मिळणार नाही. केंद्र प्रमुखाच्या 50% पदांची भरती सरळ सेवा आणि उर्वरित 50% पदे पदोन्नतीच्या माध्यमातून केली जातात. विस्तार अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठीही हाच नियम लागू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या आदेशानंतर सध्या मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीची प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. अनेक शिक्षण अधिकाऱ्यांनी शासनाकडे याबाबत मार्गदर्शन मागितले असून लवकरच शिक्षण आयुक्त व शिक्षण संचालकाकडून मार्गदर्शन सूचना जारी केल्या जाणार आहेत. त्यानंतरच पदोन्नतीची कार्यवाही सुरू होईल. तत्पूर्वी ही प्रक्रिया स्थगित राहणार आहे. टीईटी पात्र असलेल्या शिक्षकांना सध्या पदोन्नतीचा लाभ मिळणार असल्याने शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. मार्गदर्शक सूचनानुसार होणार पुढील कारवाई. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी पदासाठी टीईटी पात्रता बंधनकारक असेल. शासनाकडून लवकरच संबंधित मार्गदर्शक सूचना जारी होणार असून त्यानुसार पुढील प्रक्रिया पार पडली जाईल, असे सोलापूर जिल्हा परिषदेचे माननीय प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख साहेब यांनी म्हटले आहे. म्हणजेच प्रमोशनसाठी आता मार्गदर्शन सूचना त्या ठिकाणी येणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.